या ठिकाणी पिंपळकोठा ते दरेगाव रोडवर या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना कोणत्या परिस्थितीत गाडी चालवावं लागत आहे, या ठिकाणी कॅमेरामॅन हे दाखवा. या जीव मुठीत धरून गाडी चालवत आहेत, तरी या ठिकाणी अनेक वेळा आम्ही या जिल्ह्याचे नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब यांना रस्त्यावर अडवून हा रस्त्याची मागणी केली होती एक वर्ष पहिलं, पण साहेबांचं या ठिकाणी दुर्लक्ष केल्यामुळे या ठिकाणी अनेक प्रवाशांचा जीव धोक्यात आहे. अनेक वेळा आम्ही या रस्त्याची मागणी वारंवार PWD, जिल्हा परिषद या सर्व ऑफिस यांच्याकडे आम्ही या रस्त्याची मागणी केलेली आहे, पण वारंवार शासनाने व लोकप्रतिनिधींनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज या ठिकाणी बस येऊन ऑटोमॅटिक इथं अटकलेली आहे.
उचलले नाही ना. कसं आणून काढावं लागते ते.
बस निघणं सोपं नाही. दररोज इथून गाडी जाते, मागच्या बाजूला हे आदळते, बस पाठीमागून उचलते, तरी हे महामंडळाचे कर्मचारी लोक जनतेची सेवा करत असताना त्यांनी जीव मुठीत धरून जनतेला सुरक्षित प्रवास केला, पण आज या ठिकाणी नाईलाज असतो त्यांची गाडी इथं अटकलेली आहे. या रस्त्याकडे शासनाने व या ठिकाणचे आमदार व तसेच आपल्या नांदेड जिल्ह्यातले 2-3 खासदार असताना देखील या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झाली, त्याला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर, ठेकेदारांवर कारवाई करून या रस्त्याचा मार्ग सोडवावा, प्रश्न मार्गी लावावा, ही अशा आमच्या गावकऱ्याच्या वतीने विनंती आहे. वारंवार आम्ही हा रस्त्याचा प्रश्न उचलत आहोत. ग्रामपंचायतने एक मुरमाचा टिप्परसुद्धा या ठिकाणी टाकून या रस्ता सुरळीत केलेला नाही. या लोकांना फक्त पैसे खाण्यासाठी वेळ असतो, या जो जनतेच्या हिताचा आहे त्याच्याकडे का वेळ दिला जात नाही, याचा सर्व जनतेने पण विचार केला पाहिजे. इथून आमच्या माता भगिनी दिवाळीच्या वेळेस गाडीवर जात असताना 2 गाड्या पण पडल्या होत्या या पाण्यामध्ये, तर याला जबाबदार कोण आहे? फक्त मतापुरतं तुम्ही जनतेचा वापर करता का? हे असा या ठिकाणी या गावातील नागरिकांना प्रश्न उपस्थित होतो. याचा गांभीर्याने सर्वांनी विचार केला पाहिजे आणि या रस्त्याचा प्रश्न डोणगाव ते दरेगाव या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, अशी आम्ही एक आमची मागणी देतो. आणि या बसला आता हे जे काही घटना झाली या ठिकाणी जर काही जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण होतं, याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. तरच याच्या पुढं जर या रस्त्याचा प्रश्न नाही सुटला तर इथून काही लोक पक्षाचे लोक पण जातात, काही जिल्हाध्यक्ष जातात काँग्रेस भाजपचे, त्यांना पण विनंती आहे तुमच्या गाड्या या रस्त्यावर फुटू शकतात आमच्या रस्त्याचा जर प्रश्न नाही मार्गी लागला तर. आणि काल तहसीलदाराची गाडी फुटली, येणाऱ्या काळामध्ये आमदार खासदार यांच्या गाड्या फोडल्याशिवाय आम्ही हे पिंपळकोठावासी शांत बसणार नाही. आमचा प्रश्न सोडवणं हे तुमची जबाबदारी आहे. आमचा प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या गाड्या फुटतील. आणि जे आता या खड्ड्याच्या बाजूचं जे गाव म्हणजे पिंपळकोठा चोर आहे, इथल्या ग्रामपंचायतनी याच्यामध्ये लक्ष घालून इथं जे काही तात्पुरत्या काळासाठी हा रस्ता मुरुम वगैरे टाकून दुरुस्त करून द्यावा, कारण इथं कर्मचाऱ्यांचा पण त्यांच्या परिवाराची जबाबदारी त्यांच्यावर आहे. ते जीव मुठीत धरून आपला हा प्रवास सुखमय करत आहेत, तरी त्यांना पण त्रास होत आहे. या रस्त्याचा प्रश्न सोडवा, अन्यथा वाईट परिणाम भोगायला तयार राहा.